कसा केला इशे?
अरे लयच खतरनाक आहे रे.
जोपर्यंत माझ्या सोबत राहशील असंच आयुष करशील. बस इथं.
बायो.
वाटलं का नाही डोंगराला स्प्रिंगा लावल्या? कसा आहे पलंगात झोका? सोपा खेळ हो माय, खेळ सोपा नव.
अरे तुझ्या खिशातून रुपया बाहेर निघणार एवढा कंगाल भाडे आहेस तू. तीन हजार रुपयाची रूम कसं बुक केलास बे तू? आई बंद कर चाळे तसले. रूम कसं बुक केलास ते सांग आधी.
अबे बालुशाही तोंडाच्या, माझ्या बायकोचा अकाउंट माझ्या फोन मध्ये आहे.
आई तुझी बायको तर कुठे जॉब करते त्याच्या अकाउंटला पैसे राहायला?
लाडक्या बहिणीचे तीन हजार पडलेत.
बाई.
मुख्यमंत्री साहेब, तुमची लाडकी बहीण ऑलरेडी माझ्या पॅन्टातून हजार पाचशे हजार पाचशे काढतच राहते रोज, आणि वरून कपडे धुवायला घेतल्यावर बी अजून वेगळी चेकिंग करते. अजून काही चालर चिलर मिळते का बघा म्हणून. पैसा लावून ठेवण्यात कुठंच कमी नाही साहेब बहीण तुमची. माझ्या बँक अकाउंट मध्ये जेवढा पैसा आहे का त्याच्यापेक्षा शंभर दोनशे जास्तच निघतील साहेब तिच्या तांदळाच्या आणि डाळव्याच्या डब्यात. आमच्यावर जर कधी घर बदलायची वेळ आली तर तिनं लपवून ठेवलेल्या पैशासाठी सेपरेट बॅग करावं लागेल साहेब आम्हाला. माझं अख्खं आउटफिट हजार रुपयाचा आहे आणि तिचा एक झुमका बारा हजाराचा आहे साहेब. दोन्हीचे मिळून चोवीस हजार. झुमके सुद्धा सोन्याचे घालते तिनं आणि मला बियर सुद्धा दोघात घ्यावं लागतंय. लेकरायची फीस, दुधाचा वरवा, घरचं रॅशन, सगळ्या मोबाईलचा रिचार्ज, टीव्हीचं रिचार्ज, सगळ्या संसाराच्या गोष्टी माझ्यावर टाकल्या साहेब तिनं. तिच्या बचत गटाचा पैसा सुद्धा मीच भरताव, पण तिनं दाबून ठेवलेला एक रुपया बाहेर निघणार. महिन्याच्या पंचवीस तारखेनंतर पुढची पगार येईपर्यंत चलत जातो साहेब मी कामाला, गाडीमध्ये पेट्रोल टाकाय पैसा राहिना म्हणून. पण हिला जर कधी म्हणलो बाबा तुझ्याकडे शंभर दोनशे असतील तर दे, तर लगेच काय म्हणती, मोय माझ्याकडे कुठला पैसा. त्याच्यामुळं त्या पंधराशे रुपयाची मला जास्त गरज आहे साहेब.
有人。
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.